साहेब साहेब माझ्या बाळाला जिवंत करा हो, साहेब साहेब माझ्या बाळाला जिवंत करा. अशी आर्तसाद एक हतबल झालेला बाप आपल्या मुलाचा मृतदेह, नुकत्याच जन्मलेल्या मुलाचा मृतदेह पिशवीत टाकून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जातो आणि जिल्हाधिकाऱ्यांसमोर ती पिशवी ठेवून त्या जिल्हाधिकारी कार्यालयातील साहेबांना आर्तसाद घालतो की साहेब साहेब माझ्या बाळाला जिवंत करा हो, असा हंबरडा फोडतो. आता नेमकी ही सत्य घटना काय आहे, कुठली आहे, हे आपल्याला पाहायचंय. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये मंडळी जी आपण सत्य घटना आज पाहणार आहोत, या सत्य घटनेचं नाव आहे बापाचा हंबरडा. आता नेमका हा बापाचा हंबरडा का झाला, नेमकं हे नुकतंच जन्मलेलं बाळ का गेलं, हे आपल्याला आज पाहायचंय या व्हिडिओमध्ये. त्यामुळं मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नेहमीप्रमाणे नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, जर या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. मंडळी, व्हिडिओ खूप हृदयद्रावक असा आहे, म्हणजे मनाला कुठेतरी चटका लावून जाणारी ही सत्य घटना आहे. त्यामुळं ही सत्य घटना शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. उत्तर प्रदेशातील लखीमपूर येथे बिपिन गुप्ता आणि त्याच्या पत्नी हे अगदी आनंदाने राहत असतात. परिस्थिती त्यांची अगदी जेमतेम आहे, आर्थिक परिस्थिती फार जेमतेम आहे आणि अशा परिस्थितीमध्येही ते आनंदाने राहत असतात. आणि मित्रांनो, बिपिन गुप्ताची जी पत्नी आहे ही पत्नी आज नऊ महिन्याची गरोदर आहे. कुठल्याही क्षणी, अगदी कुठल्याही क्षणी या पत्नीला प्रसूती वेदना सुरू होतील, प्रसूतीच्या कळा सुरू होतील. त्यामुळं हे बिपिन गुप्ता जे आहेत ते अतिशय सावध होते. जेमतेम जे जेवढं जमेल तेवढं त्यांनी ते पैसे त्यांच्या हाताशी ठेवलेले होते आणि नवीन येणाऱ्या बाळाच्या स्वागताची त्यांनी अगदी सगळी तयारी केली होती, बाळाची सगळी खरेदी केली होती आणि आता नवीन मेंबर आपल्या घरामध्ये येणार या आनंदामध्ये हे दोन्हीही नवरा बायको अतिशय मजेत दिवस घालवत होते. आता बस फार थोड्या दिवसाचा, काही तासांचा असा अवधी होता की एक नवा पाहुणा आमच्या घरी येणार आहे आणि त्याचं स्वागत आम्ही करणार आहोत. त्या स्वागतासाठी बिपिन गुप्ता आणि त्यांची पत्नी हे अगदी सज्ज होते आणि तो दिवस उजाडला.
बिपिन गुप्तांच्या जी काही पत्नी आहे तिला गरोदरपणामध्ये वेदना सुरू झाल्या, कळा सुरू झाल्या आणि बिपिन गुप्तांनी ताबडतोब या आपल्या पत्नीला घेऊन एक लखनपूरमधल्या जे काही खाजगी हॉस्पिटल आहे त्या खाजगी हॉस्पिटल गाठलं. पण मित्रांनो, याच्या अगोदर या बिपिन गुप्तांनी आपल्या बाळाच्या स्वागतासाठी पाळणा असेल, दुपटी असेल किंवा अजून काही काजळ असेल, अजून काय काय गोष्टी लहान मुलांना लागतात, या सगळ्या गोष्टी त्यांना जमेल तशा खरेदी करून घेत ठेवलेल्या होत्या. नवीन बाळ आपल्या घरी येणार तर त्याच्या बाळाच्या स्वागतासाठी हे सगळं अगदी तयार होतं. फार आनंदात होती ही फॅमिली, खूप आनंदात होती. आणि आता ही बिपिन गुप्ताची पत्नी ही हॉस्पिटलमध्ये, एका खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेली आहे. आता हळूहळू वेदना वाढत जात आहेत, हळूहळू वेदना वाढत जात आहेत आणि डॉक्टरांशी ज्या वेळेला यांनी चर्चा केली, बिपिन गुप्तांनी चर्चा केली, त्यावेळेला डॉक्टरांनी असं सांगितलं की जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झाली तर त्यासाठी दहा हजार रुपये खर्च येईल आणि जर सिझर करण्याची वेळ आली तर मात्र बारा हजार रुपये खर्च येईल. पैसे भरा, त्यावेळेला आम्ही ट्रीटमेंट चालू करतो. मित्रांनो, गंमत अशी होती की या बिपिन गुप्तांजवळ तेवढे पैसे नव्हते. त्यांनी जेमतेम जे काही चार पाच हजार रुपये जमा करून ठेवले होते खिशामध्ये, परंतु एवढं असताना सुद्धा एवढे पैसे द्यायलाही हे बिपिन गुप्ता तयार झाले. पण ते काही काही वेळाचा, काही तासाचा, काही दिवसांचा, काही उरलेल्या पैशांसाठी वेळ मागत होते या डॉक्टरांकडं. पण हे डॉक्टर त्याला वेळ द्यायला तयार नव्हते. मंडळी, बिपिन गुप्ता या डॉक्टरांना विनंती करत होते की तुम्ही ट्रीटमेंट चालू करा, तुम्ही ट्रीटमेंट चालू करा, मी पैशाची व्यवस्था करतो. आता जे काही माझ्याकडे आहे तेवढे मी पैसे जमा करतो आणि बाकीच्या पैशांची व्यवस्था मी थोड्या काही तासांमध्ये करतो, पण तुम्ही प्लीज प्लीज ट्रीटमेंट चालू करा. परंतु हे डॉक्टर, तर त्यांना वाईट शब्द वापरणं ठीक नाही आहे, कारण डॉक्टर आपला जीवदान देणारा एक देवदूतच असतो. पण या डॉक्टरांनी त्या बिपिन गुप्तांना सांगितलं की ते शक्य होणार नाही, ज्या वेळेला तुम्ही पूर्ण पैसे भराल त्याच वेळेला आम्ही तुमच्या पत्नीवर ट्रीटमेंट चालू करू. आणि इतक्या वेळामध्ये हा हा जो काही सगळा गोंधळ चालू होता ना, या गोंधळामध्ये काय झाल्या का बिपिन गुप्तांच्या पत्नीच्या ज्या काही वेदना आहेत त्या वेदना अजून वाढत गेल्या. आणि हे सगळं डॉक्टर बघत होते उघड्या डोळ्यांनी की वेदना वाढत चाललेल्या आहेत.
आणि या वेदना वाढत चाललेल्या पाहिल्यानंतर डॉक्टरांनी जो काही दहा हजार आणि बारा हजार हा जो काही आकडा सांगितला होता त्या आकड्यामध्येही त्यांनी वाढ केली की नाही, पेशंटची कंडिशन खूप वाईट आहे, त्यामुळं कदाचित तुम्हाला अजून पैसे लागतील, पैसे भरा मग आम्ही ट्रीटमेंट चालू करतो. असा हा गोंधळ बिपिन गुप्ता, डॉक्टर, ते पेशंट, महिला, हा गोंधळ बराच वेळ चालू होता. आणि बराच वेळ चालू असलेल्या या गोंधळामध्ये या महिलेच्या वेदना मात्र अगदी अगदी टोकाला गेलेल्या होत्या. मरणप्राय या यातना मरणप्राय यातना त्या भोगत होत्या. आता काय झालं की यातना वाढत गेल्यात, त्यामुळं बायकोची जी काही होणारी तळमळ आहे ती एकीकडे हे बिपिन गुप्ता पाहत होते आणि दुसरीकडे या पैशाचं टेन्शन त्यांच्या डोक्यावर आलं होतं. पैसे जमा करायला जर आपण बाहेर जातोय तर इकडं बायकोची तळमळ त्यांना पाहवत नव्हती. त्यांची अपेक्षा हीच होती की कमीत कमी डॉक्टरांनी तुम्ही ट्रीटमेंट चालू केली तर मी पैसे गोळा करायला बाहेर जाऊ शकतो, परंतु डॉक्टर ते तयार करायला, ट्रीटमेंट करायला तयार नव्हते. थोडीफार थोडीफार त्यांनी ते ॲडमिट वगैरे करून घेतलं, ट्रीटमेंट चालू केली. आणि या सगळ्या गोंधळामध्ये या सगळ्या डिलेवरीला या महिलेच्या खूप दिरंगाई झाली मित्रांनो. आणि या दिरंगाईमध्येच ही महिला प्रस्तुत झाली. तिला एक गोंडस मुलगा झाला, पण हा मुलगा जिवंत नव्हता मित्रांनो, तो गेलेला होता. आता नेमका प्रश्न हा पडतोय की हा मुलगा गेलेला होता तो कशामुळे गेलेला होता? तर डॉक्टरांनी उपचार करायला दिरंगाई केली त्यामुळं हा मुलगा गेलेला होता. वेळीच जर या महिलेला उपचार भेटले असते तर कदाचित हा मुलगा जिवंत असता, हे बाळ जिवंत असतो. आणि हे पाहिल्यानंतर हे ज्या वेळेला ते यांना कळालं, बिपिन गुप्तांना कळालं, त्यावेळेला त्यांच्या पायाखालची जमीनच सरकले मित्रांनो. आता काय करायचं? अहो हे डॉक्टर कमीत कमी एक माणुसकी म्हणून तुम्ही ट्रीटमेंट चालू करायला पाहिजे होती. तुम्ही एका महिलेचं, एका बापाचं बाळ घालवलं दिरंगाई करून, ट्रीटमेंटमध्ये दिरंगाई करून, केवळ आणि केवळ पैशासाठी. असे किती जीव जातात, कितीतरी घटना आहेत या भारतामध्ये की पैशासाठी हे काही हरामी डॉक्टर ट्रीटमेंट करायला तयार नसतात, ॲडमिट करून घ्यायलाही तयार नसतात. आत्ताच अलीकडे पुण्यामध्ये एक घटना घडली, ॲडमिट करून घ्यायला तयार न नव्हते ती मंडळी. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची कहाणी आहे माझ्या मते ती. आणि तिथे त्या महिलेचा मृत्यू झाला, त्या बाळाचा मृत्यू झाला वगैरे वगैरे. आता हे जे काही हरामी डॉक्टर आहेत, सगळेच म्हणत नाही मी, पण असे काही पैशाचा हपापलेले जे डॉक्टर आहेत त्यांना लाज वाटायला पाहिजे होती की तुम्ही डॉक्टरकीच्या नावाला, डॉक्टरकीच्या पेशाला काळीमा फासताय, अरे शरम कशी वाटत नाही रे तुम्हाला? मित्रांनो, पुढे काय झालं की ही डिलिव्हरी झाली आणि ते बाळ जिवंत नव्हतं, ते मृत होतं. हे पाहिल्यानंतर डॉक्टरांनी या ओल्या बाळंतणीला हॉस्पिटलच्या बाहेर काढून टाकलं. बघा किती नराधम आहेत हा डॉक्टर. ओल्या बाळंतणीला हॉस्पिटलच्या बाहेर काढलं का तर आमच्या हॉस्पिटलवर बला यायला नको, आमच्यावर काही अन्याय व्हायला नको, यासाठी ह्या ओल्या बाळंतणीला या हॉस्पिटलने बाहेर काढलं. आणि या बापाने या छोट्या बाळाचा आपला जो काही मृतदेह आहे तो पिशवीत भरला आणि पिशवीत टाकून सरळ जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं मंडळी. आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये साहेबांपुढे एक आर्त हंबरडा फोडला की साहेब साहेब माझ्या बाळाला जिवंत करा हो, तुमचं प्रशासन तुमचं प्रशासन त्याने माझ्या बाळाचा बळी घेतलेला आहे, माझ्या बाळाला काही करा पण जिवंत करा. मंडळी, या बापाने, या आईने या बाळाच्या, या चिमुकल्याच्या स्वागतासाठी घरी सगळी तयारी केलेली होती. सगळी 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 कपडे असतील, बाकी काही गोष्टी असतील, सगळी अगदी घराला तोरण बिरण लावून ठेवलेलं होतं. कारण एक चिमुकला कोणीतरी येणार येणार ग, एक चिमुकला आज आमच्या घरामध्ये येणार होता आणि त्याच्या स्वागताची सगळी तयारी केली होती. परंतु अशा अशा अवस्थेमध्ये हा बाप आपल्या मुलाचा मृतदेह पिशवीत भरून रस्त्यानं चालला होता हो. आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी शंभर टक्के या हॉस्पिटलची चौकशी करतील, त्यांच्यावर कारवाई होईल, कोण खरं कोण खटं खोटं हे सगळं तपासलं जाईल. हा जो काही बाळाचा मृत्यू झालेला आहे तो अगोदरच बाळ मृत्यू अवस्थेत होतं की डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं हा मृत्यू झाला याची सगळी पडताळणी होईल. हे सगळं चालेल, प्रोसिजर चालणार मित्रांनो. पण पण या दोन नवरा बायकोंचं स्वप्न जे आहे ते आज भंग पावलं. विधात्या विधात्या अशी वेळ अगदी दुश्मनावर सुद्धा येऊ देऊ नको रे, अशी वेळ एखाद्या दुश्मनावर सुद्धा येऊ देऊ नकोस.
त्यामुळं मित्रांनो सावध राहा. घरी अशी परिस्थितीमध्ये तुम्ही अगोदरच हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचा चांगले डॉक्टर बघून त्यांची नोंदणी करा, तुमच्या पत्नीची नोंदणी करा, नाव नोंदणी करा आणि वेळेवर ट्रीटमेंट घ्या. आणि अशा काही प्रसंगी आपल्याला अचानक पैसे लागले तर तो फंड तयार करून ठेवा मित्रांनो, म्हणजे ही अशी वेळ आपल्यावर येणार नाही. कारण बाहेर समाजामध्ये डॉक्टर नावाचा हा जो काही राक्षस, काही डॉक्टर सगळे म्हणत नाही मी, हा जो काही राक्षस आहे त्या राक्षसाला तोंड द्यायचं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही आहे मित्रांनो. आता इथेच थांबतो. ही हृदयद्रावक घटना नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि जर घटना आवडली तर घटनेला लाईक शेअर करा आणि पाहत राहा Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल. तोपर्यंत धन्यवाद.